Bhujbal हे आमचे नेते आहेत आणि त्यामुळे नाशकामधून त्यांना उमेदवारी दिल्यास आमचा त्यांना पाठिंबा असेल, असं ओबीसी नेते Prakash Shendge म्हटलंय. तर परभणीमध्ये ओबीसी मतांची फूट टाळण्यासाठी आम्ही जानकरांना पाठिंबा देणार आहोत, असंही Prakash Shendge स्पष्ट केलंय. तसंच आज अहमदनगर, सातारा, जालन्यामधील उमेदवार जाहीर करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.
परभणीचा सुद्धा उमेदवार, त्याची सुद्धा आमची चर्चा सुरू आहे. त्या ठिकाणी जानकरांनी मला फोन केला होता, महादेव जानकरांनी, किंवा तर त्यांना युती म्हणून नाही तर जानकर व्यक्ती म्हणून जे आहे ते एक त्या ठिकाणी ओबीसीचं मतविभाजन टाळावं अशा प्रकारची भूमिका जी आहे त्या भूमिकेमध्ये आम्ही आज आमचा निर्णय होणार आहे. अर्ज जो आहे तो परत घेऊन आम्ही जानकरांना जे आहे ते आम्ही सपोर्ट त्या ठिकाणी आमचा पाठिंबा जो आहे तो त्या ठिकाणी म्हणजे Bhujbal साहेब जरी त्या पक्षात असले तरी ओबीसींची बाजू जी आहे ती त्यांनी ठामपणे मांडली आहे. तशाच प्रकारे जानकरांनी सुद्धा ही ओबीसी आणि धनगर समाजाचे प्रश्न असेल, बाकी या गरीब समाजाचे प्रश्न असेल ते पार्लमेंटमध्ये मांडावे एवढीच आम्ही अट जी आहे ती जानकरांना आम्ही घातलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.